नमस्कार बालमित्रांनो, मी संगीता भिकनराव चव्हाण, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिन्नर, केंद्र सातारा, तालुका जिल्हा औरंगाबाद. आज आपण विज्ञानातील वर्ग सहावीतील सजीवातील विविधता आणि वर्गीकरण हा पाठ बघणार आहोत. आता ह्या पाठामध्ये बघूया आपण. पहिल्या पाठामध्ये आपण काय पाहिले की पहिल्या पाठामध्ये आपण पाहिलेलं आहे की पृथ्वीचे आवरण. पृथ्वीचे आवरण हे वातावरण, जलावरण आणि शिलावरणाने बनलेले आहे. तर वातावरणामध्ये प्रत्येक सजीव हा राहत असतो. जलावरणामध्ये पण पाण्यातील जे वनस्पती असतात ते राहतात. शिलावरणामध्ये सुद्धा पाण्यातील शिलावरणामध्ये जमिनीवरचे जे सजीव असतात ते आपले वास्तव्य करत असतात. तर सजीव हा परिस्थितीशी नेहमी लढत असतो. त्याच्यामध्ये आपण आता बघणार आहोत की वाळवंटामधील, उदाहरणार्थ वाळवंटामधील ज्याला उंटाला आपण वाळवंटातील जहाज असे संबोधतो, तर ते जहाज जे असतं त्याची जी कातडी असती ती वाळवंटामध्ये राहण्यासारखी योग्य असती. ती कातडी जाड असती, त्या कातडीपासून तिचं संरक्षण होतं. त्याचप्रमाणे तिची डोळ्याची जी पापण्या असतात त्या सुद्धा कशा असतात, लांब असतात, कारण की जी वाळू असती ती वाळू त्यांच्या डोळ्यात जाऊ नये म्हणून त्या पापण्या लांब असतात. अजून त्याचे जो पाय असतो, पायाचा जो भाग असतो तो गादीसारखा मऊ असतो, कारण की त्याला वाळूवर जाण्यासाठी सोपं व्हावं. त्याचप्रमाणे बर्फामध्ये जे प्राणी राहतात तर त्या प्राण्यांच्या शरीरावर अतिशय जास्तीत जास्त प्रमाणात केस असतात. आता वाळवंटामध्ये बघा, हे वाळवंटामधील जे वनस्पती आहे ते बघा, निवडुंग, अजून कोरफड ही वाळवंटामध्ये येणारी वनस्पती, म्हणजे ही कमी पाण्यावर येणारी वनस्पती आहे. त्याचप्रमाणे बघा, आता आपण बघूया वनस्पतीची विविधता. तर वनस्पतीची विविधता बघताना आपण म्हणजे आपण जेव्हा परिसरामध्ये फिरतो तेव्हा विविध प्रकारचे आपण वनस्पती बघत असतो. काही वनस्पती मोठे असतात, काही वनस्पती छोटे असतात, काही वनस्पती झुडपा स्वरूपामध्ये असतात, वनस्पती जंगलामध्ये असतात, आपल्या परिसरात असतात, डोंगरात असतात, पाण्यामध्ये असतात. तर बघा, वनस्पती सारखी असून सुद्धा त्याच्यामध्ये विविधता असते. तर साधारण आपण आंब्याचं उदाहरण घेऊ बघा मुलांना, की आंबा हा जो आहे तर आंब्यामध्ये विविध प्रकार असतात. साधारण तर आंबा हा लंगडा, आंब्यामध्ये प्रकार जो असतात तो लंगडा, केशर, गावरान आंबा, तोतापरी, कलमी असे विविध प्रकार आंब्यामध्ये असतात. आंब्यामध्ये विविध प्रकार असून त्याच्या चवी सुद्धा वेगवेगळ्या असतात. गोड, आंबट अशा वेगळ्या चवींचा हा आंबा असतो. आता आंब्यासारखंच आपण गुलाबाचं उदाहरण घेऊ शकतो. तर गुलाब सुद्धा काय आहे, गुलाब मध्ये पूर्ण छोटा गुलाब, मोठा गुलाब, गावरान गुलाब, चिनी गुलाब असे गुलाबाचे सुद्धा विविध प्रकार असतात. आता गुलाबाचे रंग वेगळे असतात, लाल, पिवळा, गुलाबी, पांढरा, गुलाबाचे हे विविध रंग असतात. वनस्पती एकच असते पण रंग वेगवेगळे येत असतात. आता त्याच्यानंतर आपण तांदूळ बघू. तांदूळ सुद्धा लांब, बारीक, जाड असे तांदूळाचे विविध प्रकार असतात. आता तुमच्या आईला तुम्ही विचारून तांदूळाचे कोणकोणते प्रकार आहे हे आईकडनं माहिती घेऊ शकतात. त्याचप्रमाणे आपण गहू, गव्हाचे सुद्धा विविध प्रकार असतात. जाड गहू, बारीक गहू, मोठा गहू, गावरान गहू असे विविध वनस्पती एक असून सुद्धा त्याच्यामध्ये विविधता असते. आता बघा, तुमच्यासाठी मी काही वेगवेगळे पानं आणलेली आहे बघा. तर याच्यामध्ये ही वेगवेगळी वनस्पतीची पाने आहेत. याच्यामध्ये ही आपण ही पाने साधी पाने आणि ही संयुक्त पाने अशा दोन प्रकारची पाने असतात. तर आता ह्या पानांचा, ह्या वनस्पतीचा आपण पीपीटी द्वारे अभ्यास करूया आणि पीपीटी आपण बघूया. चला तर मुलांनो, आपण पीपीटी बघूया. बघा, तर वनस्पती सूर्यप्रकाशात स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. तर आपण कोणकोणते वनस्पती स्वतःच्या प्रकाशामध्ये तयार होतात ते बघूया. हा, तर आता बघा, आपण आता इथे बघणार आहे स्वयंपोषी वनस्पती. स्वयंपोषी वनस्पती म्हणजे काय? वनस्पती सूर्यप्रकाशामध्ये स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात, याला आपण स्वयंपोषी वनस्पती म्हणतो. उदाहरणार्थ जास्वंद, डाळिंब, सदाफुली इत्यादी वनस्पती स्वतःचे अन्न स्वतः तयार करत असतात. अजून इतरही त्याच्यामध्ये भरपूर वनस्पती आहे, पेरू, डाळिंब, आंबा, जाम, हे असे विविध जे म्हणजे आपल्या जगामध्ये पृथ्वीवरती विविध प्रकारचे वनस्पती जे आहे की स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात. जे वनस्पती स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात त्याला आपण स्वयंपोषी वनस्पती असे म्हणतो. चला तर मुलांना आपण पुढची वनस्पती बघूया. बघा, आता ही वनस्पती जी पुढची दिसतीये तुम्हाला ती आहे, ती कोणती वनस्पती आहे सांगा बरं मुलांना, सांगू शकता का तुम्ही? बघा, ही वनस्पती जी आहे ती आहे परपोषी. याला आपण असं म्हणतोय परपोषी वनस्पती. आता परपोषी वनस्पतीमध्ये कोणकोणते वनस्पती असतात सांगता येईल का तुम्हाला? बघा, मी सांगते परपोषीमध्ये कोणते कोणते वनस्पती येतात. की याला एक वनस्पती अशी आहे की तिला आपण भुईफोड म्हणतो. भुईफोड म्हणजे आता तुमच्या लक्षात नाही येणार. बरं, अजून एक नाव आहे त्याला, ते आहे भुईछत्र. ते पण नाही कळलं, जाऊ दे. मग त्याला अजून मशरूम सुद्धा म्हणतात. तर बघा, मशरूम, भुईफोड हे दोन प्रकारचे असते. ती एक असते एक विषारी भुईफोड आणि एक बिनविषारी भुईफोड. तर जी विषारी भुईफोड असती ती थंड हवेच्या पावसाळ्यामध्ये ती कुठेही उकरड्यावरती घाणेरड्या जागेवर येत असते, तर ती आपल्याला खाण्यायोग्य नसती. बघा, अजून एक जी चांगली भुईफोड म्हणजे मशरूम म्हणतो आपण त्याला, तर मशरूमची खूप मोठ्या प्रमाणात शेती केली जाते आणि ती शेती जी असती ती थंड हवेच्या ठिकाणी केली जाते. ते साधारण भुशावरती हे जे असतात काय म्हणतात त्याला भुईचक्र म्हणजे मशरूम, तर हे भुशावरती त्याची आपण वाढ करतो. याला आपण परपोषी वनस्पती म्हणतो. याच्यामध्ये जे मशरूम असतं ते शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात त्याचं उत्पन्न घेतलं जातं आणि ते बाजारामध्ये आणलं जातं. मग ते बाजारामधून आपण खरेदी करून खाऊ शकतो. आणि ह्या मशरूम मध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन असतं, ते मुलांना आपल्या शरीरासाठी खूप पोषक असतं बरं का, ते आपण खायला पाहिजे. आता दुसरं वनस्पती आपण बघणार आहोत अमरवेल. बघा, अमरवेल ही आहे अमरवेल. तर अमरवेल म्हणजे काय माहिती का? ही अमरवेलला पानं, फुलं, फळं काही येत नाही. ही साधारण दोऱ्यासारखी लांब असती. तुम्ही पिवळा वायर पाहिलं का रे मुलांनो? तर पिवळ्या वायर सारखी ही अमरवेल असती. आणि ह्या अमरवेलीचा साधा तुकडा सुद्धा आपण एखाद्या झाडावर टाकला तर तो लांब प्रमाणात येत असतो आणि आपल्या एखाद्या झाडाला तो पूर्ण विळखा घालतो आणि त्याचं पोषण हे झाडावर होत असतं. म्हणून याला आपण परपोषी वनस्पती असे म्हणतो. आता याच्यानंतर आपण एक वनस्पती अजून बघणार आहोत पाण्यातली. ती वनस्पती कोणती असते बघा, सांगा बरं तुम्ही, पाण्यातली वनस्पती कोणती असते? हा, तर पाण्यातली काही काही बुरशी येणारी वनस्पती पण असते बघा. तर बुरशी येणारी वनस्पती सुद्धा परपोषीच असते. तर आपण आता पुढची वनस्पती बघणार आहोत. आता पुढची वनस्पती आहे घटपर्णी. ही कोणती वनस्पती? ही कीटकभक्षी वनस्पती. कुठली वनस्पती आहे? आपण पहिले दोन वनस्पती पाहिल्या आहे, स्वयंपोषी वनस्पती आणि परपोषी वनस्पती. आता ही जी तिसरी वनस्पती बघणार आहोत आपण ती आहे परपोषी कीटकभक्षी वनस्पती. आता कीटकभक्षी वनस्पती म्हणजे काय माहिती का मुलांना? की आपण साधारण ऐकत असतो की आमच्या गुलाबाला कीड लागली, आमच्या धान्याला कीड लागली, ज्वारीला कीड लागली, बाजरीला कीड लागली. इथे कीटक वनस्पतीला खातात. काय होतं बघा मुलांनो, तर कीटक वनस्पतीला खातात. पण तुम्ही असं ऐकलं का, कुठे बघितलं का की वनस्पती कीटकाला खाती? बघा, वनस्पती कीटकाला खाती म्हणजे झाड कीटक खाती. माहिती आहे का? नाही ना. चला बघा आपण पुढे बघूया कुठला कीटक आहे. हा आहे घटपर्णी, हा आहे व्हीनस फ्लाय. हा जो वनस्पती आहे याचं नाव आहे व्हीनस फ्लाय. तर ही आहे कीटकभक्षी वनस्पती. तर आता व्हीनस फ्लाय कीटकभक्षी वनस्पती कशी आहे, तर याचे साधारण हे पानं असतात, दोन पानं असतात. त्या पानामध्ये हा कीटक बसतो. जसा की कीटक बसला की तसंच ते पानं त्याला आपल्या कवेत घेता आणि बंद करता आणि आपल्या शरीरामध्ये त्याचं शोषण करून घेतात. यातले जे व्हिटॅमिन आहे ह्या कीटकामधले ते ती वनस्पती खाऊन घेते. तर मुलांना आपण कोणकोणत्या वनस्पती पाहिल्या आतापर्यंत? स्वयंपोषी, परपोषी आणि कीटकभक्षी. आता तुम्ही काय करायचं, स्वयंपोषी, परपोषी आणि कीटकभक्षी वनस्पती जे आहे त्याचं तुम्ही वर्गीकरण करायचं आणि तुमच्या वर्ग शिक्षका मॅडमला ते दाखवायचे. आता पुढचं बघूया आपण.
पुढे आपण आता बघणार आहोत वनस्पतीची रचना. वनस्पतीची रचना बघताना वनस्पतीची सर्वसाधारणपणे वनस्पतीची रचना दोन भागामध्ये होत असते. बघा, एक आहे जमिनीच्या वर असणारा खोडाचा भाग व दुसरा आहे जमिनीखालचा मुळाचा भाग. वनस्पतीचे प्रामुख्याने मूळ, खोड, पाने हे घटक असून वेळोवेळी पुनरुत्पादनासाठी त्यांना फुले येतात व नंतर फुलांचे रूपांतर फळामध्ये होते. या फळापासून बिया मिळतात, बियापासून नवीन वनस्पती तयार होतात. तर चला तर आपण याच्यामध्ये बघूया, पहिले बघूया मूळ. पहिले काय बघणार आहे आपण? मूळ. तर हे मूळ, मुळाचं पहिलं काम आहे की माती घट्ट धरून ठेवणे, वनस्पतीला आधार देणे, जमिनीतील पाण्याचे पोषक तत्व शोषून व वहन करणे ही मुळाची मुख्य कार्य आहेत. गाजर, मुळा यामध्ये मूळ अन्नसाठा करण्याचीही कार्य करते. मुळाचे दोन प्रकार असतात. बघा आता मुळाचे दोन प्रकार बघा तुम्ही. हा बघा, आता हे आहे सोट मूळ आणि दुसरं आहे तंतुमय मूळ. तर पहिले आपण सोट मूळ बघूया. आता सोट मुळामध्ये बघा काय असतं, सोट मूळ हे जाड जाड असतात आणि जमिनीमध्ये जेव्हा ते जातात तेव्हा ते त्याचा आकार वाकडा तिकडा असतो, ते वाकडे तिकडे पसरतात. आता सोट मुळामध्ये आपण कुठल्या कुठल्या वनस्पती असते, तर ती असते जास्वंद, वड, पिंपळ या वनस्पती असतात. तर ह्या वनस्पती जेव्हा आपण उपटायचा प्रयत्न करतो तेव्हा कडुलिंब पण आहे बरं का मुलांना याच्यामध्ये. कडुलिंबाचं छोटं रोपटं असलं तर ते छोटं रोपटं आपण जर उपटायचा प्रयत्न केला तर ते आपल्याला जमिनीपासून उपटता येत नाही. ते त्याच्यामुळे असे अतिशय घट्ट प्रमाणात जमिनीमध्ये रुतलेले असतात. तर ह्या ज्या वनस्पती आहे, भरपूर वनस्पती अशा की ज्या सोटमुळाच्या आहे. तर लक्षात आलं का तुमच्या मुलांना की सोटमुळ कशाला म्हणतात? आपण आता पुढे बघूया तंतुमय मुळे. तंतुमय मुळांमध्ये कांदा, गवत, अद्रक, लसूण ही जी आहे हे याचे तंतुमय मुळे असतात. म्हणजे साधारण हे मुळे कसे असतात, खूप लवचिक असतात, बारीक असतात, सुईसारख्या आकाराची ही मुळे येत असतात. आणि हे मुळे कसे असतात, सगळी मुळे सारखीच वाढत असतात. आता सोट मुळामध्ये त्यांची मुळे वाकडे तिकडे वाढतात, पण तंतुमय मुळांमध्ये त्यांची मुळे एकसारखी वाढत असतात आणि ती अतिशय नाजूक असते. बघा, एखादा आपण गवताचं उदाहरण घेऊ की गवत आपण उपटला की तो काय होतो, पटकन उपटला जातो आणि त्याची आपली बारीक बारीक मुळे आपल्याला लगेच दिसतात, पण सोट मूळ आपल्याकडनं लवकर उपटल्या जात नाही. तर आता आपण पुढे बघूया. चला तर खोड. आता आपण खोड बघणार आहोत.
बघा आता खोड बघणार आहे. वनस्पतीची उंची व आकार खोडावर अवलंबून असते. खोड हे अन्न निर्मिती, अन्नवहन, अन्नसाठा व काही वनस्पतीमध्ये पुनरुत्पादनाचे कार्य करते. याशिवाय ते वनस्पतीच्या इतर भागांना आधार देते. बघा खोडाचं मुख्य कार्य जे आहे तर ते वनस्पतीला आधार देण्याचं असतं. आता खोडामध्ये पण विविध प्रकार असतात. जाड खोड, बारीक खोड, मऊ खोड, खडबडीत खोड असे खोडाचे विविध प्रकार आहे. बघा आपण आतापर्यंत काय पाहिलं? मूळ, खोड. आता आपण पाहणार आहोत पान, फुल. आपण आता बघणार आहोत फुल. बघा फुल हा वनस्पतीचा आकर्षक भाग आहे. फुल लांब किंवा आखूड देठाने खोडाला जोडलेला असतो. फुलाला विशिष्ट रंग व आकार असतो. हे पुनरुत्पादनाचे महत्वाचे साधन आहे. फुल हे पुनरुत्पादनाचे महत्वाचे साधन आहे. आता फुलांमध्ये सुद्धा विविध प्रकार असतात. मोठं फुल, छोटं फुल, फुलांचे रंग वेगवेगळे असतात. लाल, पांढरा, जांभळा असे विविध प्रकारचे फुलं असतात. आता तुम्ही म्हणसाल जांभळा फुल कसं काय, तर तुम्हाला माहिती आहे का एक वनस्पती वेलींची, ती आहे गोकर्णी. गोकर्णीला साधारण जांभळ्या रंगाचे फुल येत असतात. आता आपण पुढे वळणार आहोत फळ. आपण फुल पाहिलं, आता फळ पाहू. फळ ही वेगवेगळ्या आकाराची असतात. फळांमध्ये किंवा एकापेक्षा अधिक बिया असतात. घेवडा, वाटाणा या शेंगा म्हणजे ही फळ असते. आता बघा मुलांना, साधारण फळ हे काही फळे मोठ्या आकाराची असतात आणि काही फळे छोट्या आकाराची असतात. आता मोठ्या आकाराची असणारी फळे बघा कोणकोणती आहे सांगू शकता का तुम्ही? बघा मोठ्या आकाराची फळे, तर मोठ्या आकाराची फळे जी आहे ती आहे टरबूज, खरबूज, पपई, ही आहे मोठ्या आकाराची फुले. अजून छोट्या आकाराची फुले बघू आपण. तर छोट्या आकाराची फळे बघूया. छोट्या आकाराची फळे सांगू शकता तुम्ही? बघा नाही, तर आता मी छोट्या आकाराची फुले तुम्हाला सांगणार आहे. बोर, पेरू, बोर, पेरू, वाटाणा, अंगूर, ही काय ही छोटी फळे आहेत. तर ह्या फळांमध्ये सुद्धा काही फळांमध्ये एक बी असतं आणि काही फळांमध्ये अनेक बी असतं. बघा मुलांना, साधारण तुमच्या घरामध्ये विविध फळे येतात, तर त्यातलं तुम्ही काय करायचे, जे फळे येतात ते फळे खाल्ल्यावरती त्या बिया काय करायच्या, स्वच्छ धुवायच्या आणि वाळवून ठेवायच्या. आणि तुमच्या परिसरामध्ये ज्या बिया असतात त्या सुद्धा बिया गोळा करायच्या, गोळा करून त्या वाळवून स्वच्छ धुवून ठेवायच्या. आणि जेव्हा तुम्ही प्रवासात जातात, फिरायला वगैरे जातात उन्हाळ्यामध्ये साधारण, तर त्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही त्या बिया सोबत घेऊन जायच्या आणि त्या रस्त्याच्या कडेला टाकून द्यायच्या. त्याच्यानंतर तुम्ही अजून एक करू शकता त्याच्यामध्ये की ज्या बिया असतात तर त्याचं तुम्ही सीड बॉल तयार करू शकता. सीड बॉल कसे तयार करायचे, तर माती असते ना, मातीमध्ये बी रोवायची आणि त्याचा घट्ट गोळा करायचा, त्याला साधारण उन्हाळ्यामध्ये वाळवायचं आणि तुम्ही मामाच्या गावाला जाताना रस्त्याने ते टाकून द्यायची. तर हा झाला तुमचा उपक्रम. तो हा उपक्रम तुम्ही तुमच्या शाळेमध्ये राबवू शकता. आता पुढे बघणार आहोत आपण पान. आता पान, पान हे पसरट असते. अन्न निर्मितीमध्ये त्याची महत्वाची भूमिका आहे. पाने मुख्यत्वे साधी व संयुक्त अशा दोन प्रकारची पाने असतात. बघा मुलांना, पाण्याचे दोन प्रकार असतात, एक साधे पान आणि एक संयुक्त पान. बघा, पाठाच्या सुरुवातीला मी तुम्हाला पाने दाखवले, पाने दोन प्रकारची दाखवली होती तुम्हाला. तुमच्या आहे का लक्षात? त्यातल्या पानांची नावे सांगू शकता का तुम्ही? बघा, आता साधे पानामध्ये जास्वंद, वड, पपई, अजून केळी, अजून आंबा, ही जी पानाची उदाहरणे ही साधी पानं असतात. त्याच्यामध्ये संयुक्त पान, संयुक्त पान म्हणजे एकमेकाला जोडलेली पाने असतात. तर संयुक्त पानामध्ये गुलाबाची पाने, झेंडूची पाने, कडीलिंब, लिंब, चिंच, गुलमोहर ही जी पाने आहेत ही संयुक्त पानाची झाडे असतात. आता तुम्ही काय करायचं की तुम्ही तक्ता बनवायचा आहे, साधी पाने आणि संयुक्त पाने अशी पानाचे विभाजन करायचं आणि त्याच्यावर लिहून टाकायची साधी पाने कोणकोणती असतात, संयुक्त पाने कोणकोणती असतात, आणि हे लिहून तुमच्या शिक्षकांना म्हणजे मॅडमला किंवा सरांना हे तुमचा अभ्यास गृहपाठ दाखवायचा आहे. चला तर आपण पुढे बघूया. आता आपण याच्यामध्ये काय काय पाहिलं बघा मुलांना, काय काय पाहिलं सांगू शकता का? वनस्पतीच्या रचनेमध्ये आपण खोड, मूळ, फळ, पान, फूल, किती घटक आहे मुलांना याच्यामध्ये? 1 2 3 4 5. आपण याच्यामध्ये 1 2 3 4 5 5 घटक पाहिलेली. मूळ, खोड, पान, फळ ही जी घटक पाहिलेली त्याच्यापासून आपण काय करतो, याच्यापासून वनस्पती तयार होती. ही अशा प्रकारे आपण आता वनस्पतीची रचना पाहिलेली आहे. वनस्पतीची वर्गीकरणाची आवश्यकता. विविध वनस्पतीच्या संख्येचा विचार केला तर आजपर्यंत लाखो विविध वनस्पतीच्या संख्येचा विचार केला तर आजपर्यंत लाखो वनस्पतीची माहिती जमा झालेली आहे. वनस्पतीचे या विविध अवयव व इतर वैशिष्ट्यामध्ये साम्य भेद याच्या आधारे वर्गीकरण करण्यात येते. आता बघा, शाळेच्या किंवा तुमच्या परिसरातून किंवा एखाद्या बागेतून फेरफटका मारा. तुम्हाला आढळलेल्या वनस्पतीची एक यादी करा, तसेच त्याचे चित्रही काढा. त्या वनस्पतीचे निरीक्षण करून मिळवलेल्या माहितीच्या आधारे खालीलप्रमाणे स्वतंत्र तक्ता तयार करा. हा तुमचा गृहपाठ आहे. हा तुमचा गृहपाठ आहे. आता गृहपाठ कशा पद्धतीने करायचा बघा मुलांनो. तर वनस्पतीचे नाव, वनस्पती कुठे आढळतात, खोडाचे स्वरूप. तुम्हाला बघा तुमच्या पुस्तकामध्ये पान नंबर 20 वर दिलेलं आहे. पान नंबर 20 वर ती माहिती दिलेली आहे, तो तक्ता तुम्ही पूर्ण करायचा. खोडाचे स्वरूप, उंची, फांद्या, पाने, फुले, फळे आणि त्याचा उपयोग. आता पहिले आपण साधारण पाहणार आहोत गुलाब. काय बघणार आहोत? गुलाब. गुलाब बघणार आहोत. तर वनस्पती कुठे आढळती गुलाबाची? गुलाबाची वनस्पती कुठे आढळती? बागेत, आपल्या परिसरामध्ये, घरातील लावलेल्या कुंड्यामध्ये हे गुलाब आपल्याला मिळते. खोडाचे स्वरूप, गुलाबाचे खोड साधारण जाड किंवा काही खोड बारीक असतात. त्याचे साल मऊ असते. त्याची उंची साधारण 2 ते 3 मीटर असते. फांद्या, त्याच्या फांद्या मध्यम आकाराच्या असतात, जास्ती लांब पण जाड पण नसतात आणि बारीक पण नसतात. पाने ही लांब असते, त्याच्या कडा काटेरी असतात. अतिशय सुवासित असं हे गुलाबाचं फूल असतं. बरं, गुलाबाला फळे येतात का रे मुलांनो? गुलाबाला फळे येत नाही. आता गुलाबाचा उपयोग बघा. सर्वात प्रथम आपण गुलाबाला देवाला अर्पण करतो, देवाला अर्पण करतो. नंतर कुणाचा वाढदिवस असेल तर वाढदिवसाला आपण शुभेच्छा म्हणून हे देतो. लग्नामध्ये त्याच्या हाराचा उपयोग करतो. आणि सगळ्यात महत्वाचं, गुलाबाला आपण प्रेमाचं प्रतीक सुद्धा मानतो. तर आता जशी मी माहिती तुम्हाला गुलाबाची सांगितली, त्याचप्रमाणे तुम्ही इतर फुलांची माहिती गोळा करायची आणि हा तुमचा जो गृहपाठ आहे त्या गृहपाठामध्ये पूर्ण करायची आणि तुमच्या मॅडमला किंवा सरांना हे दाखवायचं. आता बघूया आपण वनस्पतीचे वर्गीकरण.
सभोवतालच्या वनस्पतीचा आकार, उंचीमध्ये फरक आपल्याला लगेच लक्षात येतो. या आधारे आपण वनस्पतीचे सहज वर्गीकरण करतो. आता वनस्पतीमध्ये काही वनस्पती मोठ्या, काही वनस्पती छोट्या, काही वनस्पती घेरदार अशा विविध प्रकारच्या आपल्याला ह्या वनस्पती ज्या आहे, काही वनस्पती कशा आहे बघा, याच्यामध्ये उंच, काही डेरेदार, काही छोट्या, काही झुडप स्वरूपामध्ये असतात, काही वनस्पती पाण्यात सुद्धा असतात. बघा आता ज्या उंच वनस्पती आहे त्या उंच वनस्पतीमध्ये कोणकोणत्या वनस्पती, नारळ, बांबू, सागवान ही उंच वनस्पतीची उदाहरणे आहेत. काही वनस्पती डेरेदार आहे. डेरेदार वनस्पतीमध्ये आंबा, चिंच या वनस्पती डेरेदार आहेत. तर आपण आता विविध वनस्पतीचा आपण इथे अभ्यास केलेला आहे. आता मुलांना तुम्ही काय करायचं, तुम्हाला जो गृहपाठ दिलेला तो पूर्ण करायचा आणि तुमच्या सरांना किंवा मॅडमला दाखवायचा. धन्यवाद बालमित्रांनो.